नमस्कार. श्री विष्णू सहस्रनाम व्हॉट्सअप कार्यशाळेच्या पुढच्या सत्राला सुरुवात करतोय. श्लोक 38, श्लोक क्रमांक 38 पासून आपण पुढे बघणार आहोत. पद्मनाभो अरविंदाक्ष, क्ष आलेला आहे. क्ष हे संयुक्त व्यंजन आहे, क आणि पोटफोड्या श याचा तो बनलेला असतो. पद्मनाभो अरविंदाक्ष, पद्मनाभो अरविंदाक्ष, पद्मनाभो अरविंदाक्ष, पद्मगर्भ शरीरभृत, पद्मनाभो अरविंदाक्ष, पद्मगर्भ शरीरभृत. शरीर हे दीर्घ आहे, इथपर्यंत म्हणा, मग पुढे जाऊया. पद्मनाभो अरविंदाक्ष पद्मगर्भ शरीरभृत, पद्मगर्भ शरीरभृत. दुसरी ओळ. महर्धिर्वृद्ध वृद्धात्मा, महर्धिर्वृद्धो वृद्धात्मा, महाक्षो गरुडध्वजः. महर्धिर्वृद्ध वृद्धात्मा, महर्धिर्वृद्धो, महर्धिर्वृद्धो, ऋषीतला रू आहे तो. महर्धिवृद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वज, महर्धिवृद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वज. इथपर्यंत सराव करा, मग पुढे जाऊया. या श्लोकातले शब्द तुलनात्मक सोपे आहेत बाकीच्या काही श्लोकांशी. पद्मनाभो अरविंदाक्ष पद्मगर्भ शरीरभृत महर्धिवृद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः. पुढचा श्लोक बघूया. 39वा श्लोक एकदा वाचून घ्या, मग लगेच पुढे जाऊ. अतुल शरभो भीमस, अतुल शरभो भीमस, स चा तो विसर्ग भीमस मध्ये त्या विसर्गात मिसळतो म्हणून सकारात्मक ऐकू येतं. अतुल शरभो भीमस, अतुल शरभो भीमस, अतुल शरभो भीमस समयज्ञो हविर्हरिः.
अतुल समरो अतुल शरभो भीमस समयज्ञो हविर्हरिः. शब्द सोपे आहेत म्हणून सलग ओळ घेतोय आपण. अतुल शरभो भीमस समयज्ञो हविर्हरिः. अतुल शरभो भीमस समयज्ञो हविर्हरिः. माझ्याबरोबर म्हणू शकता. अतुल शरभो भीमस समयज्ञो हविर्हरिः. अतुल शरभो भीमस समयज्ञो हविर्हरिः. पहिली ओळ सराव करा पहिल्या ओळीचा, मग पुढे जाऊया. पुढची ओळ. सर्व लक्षण लक्षण्यो, किती सुंदर लक्षण लक्षणाचा अनुप्रास आहे. सर्व लक्षण लक्षण्यो, सर्व लक्षण लक्षण्यो, सर्व लक्षण लक्षण्यो लक्ष्मीवान समितिंजयः समितिंजयः. ञ च छ ज झ ञ आहे तो. सर्व लक्षण लक्षण्यो लक्ष्मीवान समितिंजयः समितिंजयः. किंचित अनुस्वारात्मक उच्चार येईल तिथे, कारण ञ आलेला आहे ना. च छ ज झ ञ. पुन्हा एकदा समितिंजयः. सर्व लक्षण लक्षण्यो लक्ष्मीवान समितिंजयः. एवढं म्हणा, मग पुढे जाऊया. सर्व लक्षण लक्षण्यो लक्ष्मीवान समितिंजयः. शब्द सोपे आहेत म्हणून आपण खूप त्या एकेका ओळीवर वेळ घालवत नाही आहोत, कारण सोपे आहेत हे म्हणायला. आता सर्व लक्षण लक्षण्यो क्ष छान म्हणायचा आहे, ञ च छ ज झ ञ तो छान म्हणायचा आहे. समितिंजयः. पुढच्या श्लोकाकडे जाऊया. एकदा वाचून घ्या पुन्हा एकदा. सोपे सुटसुटीत शब्द आहेत, फारशी जोडाक्षर संधी नाहीये, तर वाचून घ्या. परत पहिली ओळ बघूया. विक्षरो रोहितो मार्गो, विक्षरो रोहितो मार्गो. आता दोन्हीमधला भेद कळला असेल, क्ष कसा म्हणायचा. विक्षरो रोहितो मार्गो, विक्षरो रोहितो मार्गो, क्ष विक्षरो रोहितो मार्गो, विक्षरो रोहितो मार्गो. हेतुर्दामोदरः सहः, हेतुर्दामोदरः सहः, हेतुर्दामोदरः सह, सहबद्दल पण विसर्ग आहे. हेतुर्दामोदरः सहः इथपर्यंत म्हणा, मग पुढे जाऊया.
दुसरी ओळ. महीधरो महाभागो, ही दीर्घ आहे. महीधरो महाभागो वेगवान मिताशनः. महीधरो महाभागो, पहिला भाग बघूया. महीधरो महाभागो, महीधरो महाभागो, महीधरो महाभागो, एवढंच म्हणा. वेगवान मिताशनः, महीधरो महाभागो वेगवान मिताशनः, महीधरो महाभागो वेगवान मिताशनः, महीधरो महाभागो वेगवान मिताशरः. एकदा सराव करा, मग पुढे जाऊया. भिक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरः सहः महीधरो महाभागो वेगवान मिताशनः. पुढचा श्लोक बघूया. परत एकदा वाचून घ्यायचं. सॉरी, मागे गेलो परत. उद्भव क्षोभणो देवस, श्री सस तिथे विसर्गात मिसळतो. उद्भव क्षोभणो देवस, उद्भव क्षोभणो देवस, उद्भवो क्षोभणो देवस, एवढाच सराव करा. उद्भव क्षोभणो देवस, उद्भव क्षोभणो देवस, उद्भव क्षोभणो देवस, श्रीगर्भ परमेश्वरः, श्रीगर्भ परमेश्वरः. श्री दीर्घ आहे. उद्भव क्षोभणो देवस श्रीगर्भ परमेश्वरः, उद्भव क्षोभणो देवस श्रीगर्भ परमेश्वरः, उद्भव उद्भव क्षोभणो देवस, उद्भव क्षोभणो देवस, उद्भव क्षोभणो देवस श्रीगर्भ परमेश्वरः, उद्भव क्षोभणो देवस श्रीगर्भ परमेश्वरः. इथपर्यंत सराव करा. पुढची ओळ म्हणूया.
पुढच्या ओळीत परत एकदा छान अनुप्रास आलेला आहे. करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहः. करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहः. करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहः. उद्भवः क्षोभणो देवः श्रीगर्भः परमेश्वरः. करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहः. करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहः. इथपर्यंत सराव करा, मग पुढे जाऊया. आता पुढचा 42वा श्लोक बघूया. एकदा वाचून घ्यायचा परत नेहमीप्रमाणे. व्यवसायो व्यवस्थानस व्यवसायो व्यवस्थानस संस्थान स्थानदो ध्रुवः. व्यवसायो व्यवस्थानस संस्थान स्थानदो ध्रुवः. सगळे शब्द ओळखीचे आहेत, त्यामुळे सलग घेऊया. व्यवसायो व्यवस्थानस संस्थान स्थानदो ध्रुवः. अर्ध करून म्हणायचं असेल तर व्यवसायो व्यवस्थानस व्यवसायो व्यवस्थानस, विसर्गामध्ये पुढचा संस्थानचा स मिसळतोय. व्यवसायो व्यवस्थानस संस्थान स्थानदो ध्रुवः. व्यवसायो व्यवस्थानस संस्थान स्थानदो ध्रुवः. एवढी ओळ म्हणा, मग पुढची बघूया. आता पुढच्या ओळीत परत गंमत आहे, अनुप्रास आहे. परर्धिर परर्धि परर्धि परमस्पष्टस स स्पष्टस तुष्ट. आता ते एकत्र जोडायचं आहे. परर्धि परमस्पष्टस एवढंच म्हणा आधी. परर्धि परमस्पष्टस परर्धि परमस्पष्टस परर्धि परमस्पष्टस परर्धि परमस्पष्टस परर्धि परमस्पष्टस एवढं म्हणा, मग पुढे जाऊया.
परर्धि परमस्पष्टस्तुष्टः पुष्टः शुभेक्षणः। तुष्टः पुष्टः शुभेक्षणः। परर्धि परमस्पष्टस्तुष्टः तुष्टः पुष्टः शुभेक्षणः। परर्धि परमस्पष्टस्तुष्टः पुष्टः शुभेक्षणः। परर्धि परमस्पष्टस्तुष्टः पुष्टः शुभेक्षणः। ते तुष्ट स्पुष्ट आहे ना, ते सलग म्हटल्यावर खूप छान नादमयता येते, त्यामुळे ते म्हणण्याचा प्रयत्न करूया. परर्धि परमस्पष्टस्तुष्टः पुष्टः शुभेक्षणः। परर्धि परमस्पष्टस्तुष्टः पुष्टः शुभेक्षणः। परर्धि परमस्पष्टस्तुष्टः पुष्टः शुभेक्षणः। आज इथे थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये 43 पासून आपण पुढे चालू करणार आहोत. आज 42व्या श्लोकपाशी थांबणार आहोत. अनेकांनी श्री सूक्त कार्यशाळेबद्दल विचारणा केली आहे. त्याचा एक स्वतंत्र व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, ज्याची लिंक मी खाली दिली आहे. तुम्ही ती ऐकू शकता आणि निश्चित त्याही कार्यशाळेत सहभागी होऊ शकता. आज इकडेच थांबूया. धन्यवाद.